सांगितलं असतं तर समाजात त्यांच्याबद्दल काही ना काही अस्वस्थ परिस्थिती निर्माण झालेली आहे.
बीड आणि परभणी येथील घटनांमध्ये रस्त्यावरील आणि खाकीतील गुंडागर्दी स्पष्टपणे दिसून येते अशी टीका माजी मंत्री बच्चू कडू यांनी सरकारवर केली.
पण आज विश्वास कोणावर ठेवायचा, विश्वास ठेवायचा की नाही हा महत्त्वाचा प्रश्न येतो. कारण माहिती असे जे कायदे ते ॲक्ट मी रोजच्या रोज पाहत आलो.
सत्तेपुढे शहाणपणा चालत नाही अशी म्हण आपल्याकडे आहे. माझे मुख्यमंत्र्यांना आवाहन आहे की ही म्हण अधोरेखित करायची नसेल तर अतिशय स्वच्छपणे कारवाई झाली पाहिजे आणि करायची असेल तर स्पष्टपणे सांगितले पाहिजे की होय हे आमचे गुंड आहे व झालेल्या घटनेवर पारदर्शकपणे कारवाई होणे आवश्यक आहे.
म्हणजे कुठल्याही काल आपल्या माहितीप्रमाणे सोशल मीडियात आलं, माननीय मुख्यमंत्री आणि आपले पालकमंत्री आणि पालकमंत्री यांची बैठक झाली. त्याच्या आल्यानंतर त्यांनी तक्रारीनिमित्त प्रत्येक त्यांना बघेलची भूमिका घ्यायला पाहिजे.
सत्य महत्त्वाचे असते, सत्ता महत्त्वाची नसते हे लोकांना सांगणे गरजेचे आहे.
हा महत्त्वाचा प्रश्न इथं उभा राहिलेला आहे.
नाहीतर याचे मोठे परिणाम उद्या सरकारला भोगावे लागतील असा इशारा बच्चू कडू यांनी सरकारला दिला.
आता संतोष देशमुख यांच्या विषयातलं झालेली मी इथे निवृत्तपणे सांगू इच्छितो की त्या दिवशी आपले माननीय मुख्यमंत्री यांचं भाषण विधानसभेत ते बोलत असताना म्हणत होते की आम्ही त्यांच्यापर्यंत शेवटच्या माणसाला हा जो ऑफेन्स आहे हा ऑफेन्स सर्कमस्टन्शियल इव्हिडन्स शकत नाही, कारण मारेकरीच होते, तिथे पाहणारा दुसरा कोणी नव्हता.
मस्साजोग येथील माजी सरपंच संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी अमरावती शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात एक दिवसीय ठिय्या आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात माजी मंत्री व प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी उपस्थिती लावली. दरम्यान बच्चू कडू यांनी राज्य सरकारवर सडकून टीका करत सरकारला आवाहन केले.
सर्कमस्टन्शियल इव्हिडन्स मधली जी चेन आहे ती चेन सगळ्या परिस्थितीजन्य पुराव्यावर निर्माण करायची असते.
जनसमर्थन न्यूज, अमरावती.
आता समजा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आकापर्यंत पोहोचायचंच नसेल तर जे SDR आहे, CDR आहेत, हे समजा समोर आणलं नाही तर त्या आकापर्यंत पोहोचून सांगतो की आम्ही काय प्रोग्रेस केलेला आहे. या केसमध्ये काहीच प्रोग्रेस ना पोलीस सांगत ना.
एकतर रस्त्यावरची गुंडागर्दी आणि खाकीतली गुंडागर्दी दोन्ही स्पष्टपणे या दोन्ही घटनेमध्ये दिसतं. एक म्हण पहिले होती का सत्तेपुढं शहाणपणा चालत नाही. जे काही मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहे आणि त्यांचे काही मंत्रिमंडळ आहे त्यांना माझं आव्हान आहे का तुम्ही जर हे मन अधोरेखित करायचे असेल आणि नसन तर कारवाई अतिशय स्वच्छपणे झाली पाहिजे आणि करायचीच असेल तर स्पष्ट सांगितलं पाहिजे का होय आमचेच गुंडे आहे, आम्ही अधिक दोन मारू, सत्ता असेल तर ते दाखवूनच देऊ, असं तरी एकदा सांगितलं पाहिजे. नाहीतर झालेल्या घटनेवर स्वच्छ आणि मला वाटतं अतिशय पारदर्शक कारवाई होणं गरजेचं आहे. त्यामध्ये विरोधी पार्टीतले दोघं जण त्या समितीमध्ये घेऊन ही पारदर्शकपणे होणं गरजेचं आहे आणि सांगायचं आहे, सत्तेतल्या लोकांना हे सांगणं गरजेचं आहे का हे खरं नाही आहे की सत्तेपुढं शहाणपणा टिकत नसतं, हे खरं नाही. सत्य महत्त्वाचं असते, सत्ता महत्त्वाची नसतं, हे दाखवण्याची वेळ या सरकारला आलेली आहे, ते दाखवावी, नाहीतर त्याचा मोठ्या प्रकारचा उद्या परिणाम सरकारला भोगावा लागेल.
वाल्मिक कराड जे ते अत्यंत केला जातोय, अटक होत नाहीत का?
तर तेच मी म्हटलं ना की सत्ता आणि सत्य, सत्य लपून सत्ता जर चालवायचा प्रयत्न कराल तर मग सत्यासमोर सरकार जनता गेल्याशिवाय राहणार नाही.